कडनं माहिती घेतली. मला वाटतं राज्याच्या बाहेर गेला असावा, बाहेर जाऊन हळूच जिथे कुठे, आणि तो काय असा नामचीन वगैरे फार मोठा गुन्हेगार नाही, छोटे मोठे गुन्हेगारी केलेली, पण बकरी की माँ कब तक दुआ मांगेगी असा प्रकार आहे. ते कित्येक दिवस कोकरू बाळ आहे, ते पकडलं जाईल. मी थोडीशी माहिती घेतली. त्यांचं एकच स्टेटमेंट आहे, कोणालाही सोडणार नाही. मग आता कोणालाही सोडणार नाही तर मग आमचं म्हणणं असे की सप्लिमेंटरी चार्जशीट करावं. मी म्हणतो सगळ्यांनाच आरोपी करावा असं आम्ही म्हणत नाही. सहआरोपी जास्त वाढवण्याच्या नादामध्ये मुख्य केसला धक्का लागेल असलं काही कृत्य आमच्याकडनं होणार नाही. परंतु यांचं स्वतंत्र चौकशी करून यांच्यावरती स्वतंत्र मोका लावावा, ज्यांनी ज्यांनी ह्यांना मदत केली. कारण केस दाखल झाल्याच्या नंतर, एवढा मोठा भयानक मर्डर झाल्याच्या नंतर सुद्धा हे त्याला आरोपीला SITच्या ऑफिसपर्यंत नेऊ घालेपर्यंत मदत करतात, लपवून ठेवतात. कोणी कोणी लपवून ठेवलं, कोणी कोणी पैसे दिले, कोणी कोणी यांना काय काय पुरवलं आणि आता जेलमध्ये सुद्धा पुरवतायत. या सगळ्यांच्या वरती स्वतंत्र जे आहे ते मोकाच्या अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा अशा प्रकारची सुद्धा मागणी मुख्यमंत्र्यांकडे आम्ही करणार आहोत.
नावं जी वगळली गेलेली आहेत ती त्याबाबत एक दोन नावं.
नाही, दोन नावं जी वगळली गेली त्यांचा रोलच मिळाला नसेल ना. आपण पोलिसांच्या वरती थोडीच सांगू शकतो. आता मी तुम्हाला सांगतो, जे बसवराज तेली आहे या SITचे, त्यांचं स्वतःचं माझं तर अजून बोलणं सुद्धा नाही कधी. परंतु खालचे जे अधिकारी आहेत DYSP, SP लेवलचे, यांच्याशी मात्र आम्ही बोलतो, फक्त फोनवर बोलतो, साहेब काय असंच करा आणि तसंच करा, तर ते आमची लायकी नाही. आम्ही एक साध्या मतदारसंघाचे आमदार आहोत, त्याच्यामुळं फक्त आम्ही विचारणा करत राहतो. तर त्यांनी मला सांगितलं आणि मी ते चार्जशीटचे 32 पानं वाचली आत्तापर्यंत जे महत्वाचे आहेत. तर त्याच्यामध्ये रोल सापडला नसेल तर त्यांना कसं काय आरोपी करतील? त्यांना बाजूला सोडून दिला असेल, त्यांचा रोलच सापडला नसेल.
यापुढे सुद्धा तुमचा पाठपुरावा राहणार?
शेवटपर्यंत. नाही नाही, याच्यामध्ये जे राजकीय असो अराजकीय असो, सरकारने सप्लिमेंटरी जे चार्जशीट आहे त्याचा हक्क अबाधित ठेवलेला आहे. चार्जशीट दाखल करतात असं म्हणलेलं नाही आहे की आम्ही याच्यामध्ये सप्लिमेंटरी चार्जशीट दाखल करणार असं म्हणलं. मग त्याच्यात राजकीय येतील, अराजकीय येतील किंवा गुंड पुंड अजून बरेच लोक आहेत ना याच्यात, कॉर्पोरेशनवाले, प्रॉपर्टीवाले, ह्या सगळ्यांची नावं एकत्रित करून सगळ्यांनाच आरोपी करा असं आम्ही म्हणणार नाही. कारण मी आधीच तुम्हाला सांगितलं की सह आरोपी जास्त करण्याच्या नादात आणि या बाबतीमध्ये माझं, धनंजय देशमुखचं आणि त्यांच्या कुटुंबियाचं आणि आणखी माझ्याबरोबर लढण्यामध्ये यात काय पक्षपेक्षा नाही आहे. मी बाजू प्रभावीपणे मांडली, परंतु तशीच आमच्या जिल्ह्याच्या खासदारांनी मांडली, अजून जिल्ह्यात एक बीडचे आमदार आहेत त्यांनी मांडली, माजलगावचे आमदार आहेत त्यांनी मांडली. भूमिका जी आहे तिथल्या नमिताताई असतील त्यांची बाजू हीच आहे. त्याच्यानंतर ह्याचे गेवराईचे आमदार आहेत त्यांची भूमिका अशीच आहे की बाबा ह्यांना आरोपी केलं पाहिजे आणि हे आरोपी कोणीही सुटला नाही पाहिजे. आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ना, आमचा विश्वास आहे त्यांच्यावर. पुन्हा.